आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आज एकीकडे आम्ही मा दुर्गेचा जागर करतोय, आज हिंदुस्थानच्या मातीला खऱ्या अर्थानं उधाण आलंय, पण दुसरी जर बाजू पाहिली तर ती प्रचंड काळकुट्ट आहे. ही सगळ्यात मोठी वास्तवता आहे, सगळ्यात मोठी. कारण खऱ्या अर्थानं महिषासूर मर्दिनी, मा दुर्गेला कात्यायनी, स्कंदमाता, अनेक नावांनी आपण मा दुर्गेला खऱ्या अर्थानं ओळखत असतो, अनेक रूपांनी आपण मा दुर्गा पाहत असतो. आता हा नवरात्रीचा सोहळा सुरू आहे, पण लक्षात घ्या, खऱ्या अर्थानं नवरात्रीमध्ये फक्त आम्ही देवीची आराधना करताना एक गोष्ट पहिल्यांदा आमच्या लक्षात आली पाहिजे की खऱ्या अर्थानं ती देवी आमच्या घरात सुद्धा आहे. मा दुर्गेचा जागर करत असताना पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, एक देवी आमच्याही घरामध्ये आहे, ती फक्त अनेक रूपांमध्ये आहे. ज्या दिवशी तिचा आत्मसन्मान जपाल, तिचा स्वाभिमान जपाल ना, त्या दिवशी नवरात्र ही फक्त नऊ दिवस नाही तर देवी माता अहोरात्र तुमच्या घरी असेल, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. अहो वेदांनीही आणि पुराणांचा जर आम्ही अभ्यास केला तर पुरातन काळापासूनचा अभ्यास करा, ज्या ज्या वेळेस या पृथ्वीवरतीच नाही तर स्वर्ग लोकावरही संकट आली ना, त्यावेळेस खुद्द देवता सुद्धा खऱ्या अर्थानं मा भगवतीकडे धावत गेलेत. ही वस्तुस्थिती आहे. पुरावा लक्षात घ्या, महिषासुरानं ज्यावेळेस आतंक मांडला, स्वर्ग आणि पृथ्वीवर त्याच्या हाहाकारानं इंद्रदेवाला सुद्धा स्वर्ग सोडावा लागला, त्यावेळी इंद्रादी सर्व देव पाहता पाहता मा भगवतीकडे आले, मा भगवतीला विनंती केली आणि त्याचवेळी महाभगवतीने खऱ्या अर्थानं महिषासुराचा वध करून महिषासूर मर्दिनी म्हणून खऱ्या अर्थानं स्वर्ग, पाताळ आणि खऱ्या अर्थानं या पृथ्वी मातेला सुद्धा स्वातंत्र्य बहाल केलं. हे वस्तुस्थिती. प्रगटली भवानी मागला. लक्षात घ्या मायबाप, खऱ्या अर्थानं मा दुर्गेचा तो महिमा आहे. अहो ज्यावेळेस महिषासुरनी चाल केली त्यावेळेस महिषासुराला संपवणाऱ्या सुद्धा महिषासूर मर्दिनी होत्या. अहो शंभू आणि निशंभूनं जेव्हा खऱ्या अर्थानं पृथ्वी आणि स्वर्गावरती आक्रमण केलं त्यावेळेस सुद्धा इंद्रादी देवतांना स्वर्ग सोडावा लागला. त्यावेळेस पुन्हा सर्व देव भगवती मातेला शरण आले आणि शेवटी मा दुर्गेनं शंभू आणि निशंभूचा सुद्धा वध केला आणि पृथ्वीसह स्वर्गाला पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिलं. अहो खऱ्या अर्थानं विचार करा, चंडमंड यांनी ज्यावेळेस खऱ्या स्वर्ग आणि पुन्हा एकदा पृथ्वीवरती आक्रमण केलं तेव्हा त्यांचा सुद्धा वध करण्यासाठी मा दुर्गेनं खऱ्या अर्थानं चंडिकेचं रूप धारण केलं आणि या दोघांचाही वध केला. या सृष्टीवरती स्वर्ग देवावरती जेव्हा जेव्हा संकट आली ना, प्रत्येक संकटाच्या वेळेस खऱ्या अर्थानं मा दुर्गा एक स्त्री शक्ती धावून गेली आणि स्वर्गासह पृथ्वीला सुद्धा स्वातंत्र्य केलंय. आजपर्यंतचा इतिहास आहे, आजपर्यंतचा इतिहास आहे. पण त्याच मा दुर्गेचा जागर करत असताना तीच मा दुर्गेची अनेक रूपं आपल्या घरामध्ये आहे हे मात्र आपण विसरून जातो. मा दुर्गेला खऱ्या अर्थानं नऊ दिवस आपण पायात चप्पल ठेवत नाही, नऊ दिवस उपवास करतो, पण त्या नऊ दिवसानंतर मात्र घरातल्या दुर्गेचा जर आत्मसन्मान जपत नसू ना, दुर्गा माता कधीच आपल्याला प्रसन्न होणार नाही, हे वास्तव आहे. आज जर पाहायला गेलं, अहो साधारणपणे एका सोप्या वाक्यामध्ये सांगतो, मा दुर्गा आपल्या घरामध्ये नाही का? जिनं नऊ महिने नऊ दिवस आपल्याला उदरात ठेवलं, जिच्या पोटात आपण लात मारली तरी आनंदानं जिनं पोटावरून हात फिरवला, ती आई म्हणजे देवीचंच एक प्रतिबिंब आहे. ज्या बहिणीनं लहानपणी आपला हात धरला आणि आपल्याला शाळेपर्यंत सोडवलं, नव्हे नव्हे तिच्या हातात असणारं चॉकलेट तिनं आनंदानं आपल्या दादाच्या हातामध्ये दिलं, ते खऱ्या अर्थानं बहीणसुद्धा एक देवीचंच रूप आहे. जिनं आपल्याला लहानपणी मांडीवर घेतलं, छोट्या छोट्या गोष्टी सांगून संस्कारानं परिपूर्ण केलं, तुमच्या माझ्या घरातली आजीसुद्धा एक देवीच आहे. जिनं शाळेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला आणि मला अ ब क ड शिकून शिक्षणानं समृद्ध केलं, ती शिक्षिकासुद्धा एक देवीचंच रूप आहे. आणि खऱ्या अर्थानं जिनं आपल्या घराचं माप ओंडून ज्या ज्या वेळेस तुमच्या माझ्यावर संकट आलं, ढाल बनून उभी ठाकली, खऱ्या अर्थानं कोणत्याही संकटामध्ये खांद्यावर हात ठेवून भक्कम साथ दिली, तुमच्या माझ्या घरातली बायकोसुद्धा एक देवीचंच रूप आहे. आणि खऱ्या अर्थानं हे वर्तुळ पूर्ण झाल्यानंतर, जीवनाचा कर्मयोग साधल्यानंतर जिनं आपले दोन्ही हातांचं आलिंगन करून तुम्हाला मला कुशीत सामावून घेतलं, ती भारत माता पृथ्वी माता सुद्धा एक देवीच आहे. हे सगळ्यात मोठं हे देवीचं प्रतिबिंब ज्या दिवशी आमच्या अंतकरणामध्ये रुजेल आणि तिचा आत्मसन्मान जपला जाईल, त्या दिवशी नवरात्र नऊ दिवस नसेल तर देवी अहोरात्र आपल्या घरी असेल. सगळ्यात मोठं वास्तव आहे विठ्ठल. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं, कारण आता आपल्याकडेही या ठिकाणी नोकर वर्ग भरपूर आहे आणि आज अशी अवस्था आहे माझ्या बहिणींनो, तुम्ही अधिक संख्येने आहात आणि नवरात्रीचा जागर असल्यानं तुमच्याबरोबर भावाच्या नात्यानं संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आज महिला वर्गामध्ये जर पाहिलं तर एक म्हणजे घरी काम करणारी गृहिणी आणि दुसरी म्हणजे नोकरी करणारी नोकरदार, या दोघांमध्ये आज एक फरक असा पाहायला मिळतो. मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे. अनेक फॅमिलीच्या कन्सल्ट करताना एक गोष्ट लक्षात आली, आज महिलांना जॉब करणारी महिला सरळ सांगते मी जॉब करते, पण जी घरी आहे तिला गृहिणी म्हणून घ्यायला लाज वाटते, ही शोकांतिका आहे. पण लक्षात ठेवा, या जगाच्या पाठीवर कोणतंही शिक्षण घेण्यासाठी या जगामध्ये अनेक संस्था आहेत ज्या संस्थांमध्ये डिग्री घेता येते, पण या जगामध्ये एका घरातील चांगली गृहलक्ष्मी होणारी कोणतं शिक्षण नाही, ती गोष्ट मात्र रक्तात असावी लागते. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. फक्त आपल्या घरातल्या गृहलक्ष्मीची जर व्याख्या करायची म्हटलं ना, अवघ्या पाच वाक्यात सांगेल महाराज, लक्षात घ्या. आपल्या माहेरचं वैभव घेऊन खऱ्या अर्थानं आपल्या घरामध्ये माप ओंडून येते ना, ती आपल्या घरातली वैभव लक्ष्मी.
आपल्या घरातील आले गेलेल्यांचं मानपान ठेवून घर भरलं ठेवते ना ती ऐश्वर्य लक्ष्मी. लक्षात घ्या, अहो खऱ्या अर्थानं ओठापासून पोटात जाऊन काळजाचा ठाव घेऊन घेण्याचा प्रयत्न अन्नपूर्णा होऊन करते ना ती तुमच्या माझ्या घरातली धान्य लक्ष्मी. आल्या गेलेल्यांचा मानपान ठेवताना खऱ्या अर्थानं जर कोणतंही संकट कुटुंबावर आलं तर पदर खोचून उभी ठाकते ना ती म्हणजे वीरलक्ष्मी. आपल्या गर्भामध्ये वंशवाढीसाठी नऊ महिने नऊ दिवस लेकराला सांभाळते ना ती म्हणजे संतान लक्ष्मी. पै पै गोळा करून त्याचा योग्य विनियोग करते ना ती तुमच्या माझ्या घरातली धनलक्ष्मी. आपल्या घरातील खऱ्या अर्थानं उद्याच्या वंशासोबत घरातील पंतीलाही सन्मानतेने वागवते ना ती तुमच्या माझ्या घरातली आदिलक्ष्मी. आणि खऱ्या अर्थानं आपल्या मुलांना प्रकाशाच्या मार्गावर घेऊन जाते ना ती म्हणजे विजयालक्ष्मी. आणि प्रत्येक आघाडीवरती स्वतःच्या बलाचं दर्शन घडवून खऱ्या अर्थानं खंबीरपणे उभी राहते ती म्हणजे गजलक्ष्मी. आणि या नऊ मातांचा आशीर्वाद घेऊन आपल्या अंतकरणामध्ये ही नऊ रूपं साठवून तुमच्या माझ्या घरामध्ये तीनशे पासष्ट दिवस आणि दिवसातले चोवीस तास राब राब राबते ना ती तुमच्या माझ्या घरातली ग्रहलक्ष्मी, ती तुमच्या माझ्या घरातली ग्रहलक्ष्मी. आणि ज्या दिवशी ज्या दिवशी या घरातल्या ग्रहलक्ष्मीला खऱ्या अर्थानं आम्ही आत्मसन्मान आणि स्वाभिमान प्रदान करू ना त्या दिवशी नवरात्र नऊ दिवस नसेल, त्याचा अखंड जागर असेल. आणि ही सुरुवात आजपासून व्हावी, हीच खरी नवरात्र आहे. विठ्ठल. पण याच नवरात्र उत्सवाचा जागर करत असताना त्याच्या तीन काळ्या बाजू सुद्धा मला पाहाव्या लागतील. कारण एकीकडे नवरात्र उत्सवाची आम्ही जागर करतोय, पण दुसऱ्या बाजूला जर आज पाहायला गेलं तर खऱ्या अर्थानं तीन गोष्टी प्रकर्षानं जाणवतात. नवरात्रीमध्ये दे देवीचा जागर करतोय, पण आज महाराष्ट्रामध्ये सबंध देशामध्ये सर्वाधिक घटस्फोटांचं प्रमाण जर कुठं असेल तर तो म्हणजे आज आमचा महाराष्ट्र आहे. आज महाराष्ट्रामध्ये एकीकडे घटस्फोटांचं प्रमाण वेगानं वाढतंय, मग कोणता जागर आम्ही करतोय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण हे घटस्फोटांचं प्रमाण वाढण्यामागचं सगळ्यात मोठं कारण फक्त पुरुषांची चूक आहे असंही नाही. माझ्या बहिणींना, भावाच्या नात्यानं, हक्कानं मी तुमच्याबरोबर एक गोष्ट बोलणार आहे. खऱ्या अर्थानं फक्त ती पुरुषांची चूक आहे असं नाही, कारण बायको या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. बा म्हणजे तुमच्या बाजूनं भक्कम उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीला सामोरी जाणारी, आणि को म्हणजे कोणासाठीच नाही, फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी जी जगते ती म्हणजे बायको. तर नवरा या शब्दाचा अर्थ आहे न म्हणजे नवऱ्याआधी मित्रत्वाच्या नात्यानं समजून घेणारा, व म्हणजे विश्वासाचं मतिमंद खऱ्या अर्थानं मूर्तिमंत रूप असणारा, आणि राम म्हणजे प्रभू रामचंद्रांसारखा एकनिष्ठ असणारा तो म्हणजे नवरा. आणि असेच नातं ज्या घरामध्ये नवरा बायकोंचं असतं ना त्यांना स्वर्गात जाण्याची गरज नाही, कारण ते घरच स्वर्ग असतं, ते घरच स्वर्ग असतं. पण शोकांतिका अशी आहे, आज घरामध्ये विसंवाद एवढा प्रचंड वाढला आहे, कारण आज मुलीला एक लाख रुपये पगार आहे, मुलाला एक लाख रुपये पगार आहे, पण तो पगार येत असताना विचार करा, घर आपल्या दोघांचं आहे हे मात्र आज विसरून जायला लागलो. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. माझ्या बहिणींना फक्त त्याची चूक अशी नाही, काही चुका तुमच्याही आहेत. कारण आज नोकरीतून येणारा आमचा जो काही पगार आहे त्याच्यावरती माझाच अधिकार असावा आणि नवऱ्यानं घरातला सगळ्या प्रपंचासाठी घर त्याच्या पगारातून पैसा खर्च करावा, ही मानसिकता बळावते. कदाचित तुम्हाला हास्यास्पद वाटेल, पण का दोनच दिवसापूर्वी एक प्रकरण आलं होतं, ज्या प्रकरणामध्ये मुलीला एक लाख रुपये पगार होता, पाच वर्ष नवऱ्यानं पगार मागितला नाही आणि ज्यावेळी घराचं काम काढलं त्यांना बायकोला पैशासाठी विचारलं, बायकोनं सांगितलं माझ्याजवळ एकही रुपया नाही, कारण माझा बँक बॅलन्स वाढला पाहिजे आणि माझ्या माहेरापर्यंत माझा पैसा गेला पाहिजे. आता ती एक नवीन सिरियलही आली कोणती कुसुम, तिचा मी कालच एक प्रोमो पाहिला, ती म्हणते लाईट बिल भरायचं होतं, लाईट बिल. सासू म्हटली आपला लाईट बिल भरला, ती म्हटली आईचा भरायचा आहे. पण आईचा लाईट बिल भरण्याच्या नादामध्ये पुढच्या सात जन्मांची खऱ्या अर्थानं जी सोबतं आहे ना, ते आपलं सासर आहे, ते सासरही विसरू नका. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. खऱ्या अर्थानं माहेरला विसरू नका असं माझ्या बहिणींनो मी म्हणणार नाही, पण प्रपंच तुमच्या दोघांचा आहे, मग त्यात वाटा दोघांचाही बरोबर असावा, हीच माझी अपेक्षा आहे. पण आज आमच्याकडे पगार आल्यानंतर त्या पगारावर फक्त आणि फक्त माझाच अधिकार असावा ही भावना जर तुमच्या अंतःकरणामध्ये असेल ना, तर खऱ्या अर्थानं तो प्रपंच कधीच यशस्वी होणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. थोडं तुम्ही समजून घ्यायला हवं. आणि पुरुष मंडळी तुम्हालाही हात जोडून एक विनंती करतो, काही गोष्टी तुम्ही समजून घ्यायला हव्यात. अहो आज एकीकडे आपण पाहतो, पण कोणत्याही वृत्तपत्राचं पान उघडा, आजही असे काही भाग आहेत. खऱ्या अर्थानं आता रायगडमध्ये तो प्रकार राहिला नाही, पण असे अनेक महाराष्ट्रातले भाग आहेत जिथं हुंडाबळीसाठी अनेक मुलींचं आजही शोषण होत आहे. अहो विचार करा, हुंडाबळीसाठी जर एखाद्या मुलीचं शोषण होत असेल ना, त्या बापाची अवस्था कधीतरी तुम्ही आठवून पहा. त्या बापाची अवस्था अशी असते, त्या बापाने एकीकडे कर्ज काढलं, जमिनीवरती कर्ज काढलं, बँकेत जाऊन जमिनीचं मॉर्गेज केलं आणि सोसायटी बिनव्याजी काढली, तेव्हा आपल्या लेकीचं लग्न केलं. दीड वर्षामध्ये त्याने पहिलाच हप्ता भरला. पोरगी बाळतपणाला आली ना, त्याला चार मित्रांकडून उसने पैसे घेतले आणि पोरीचं बाळतपण केलं. आणि खऱ्या अर्थानं अहो आता जर स्पष्ट शब्दात बोलायचं म्हटलं तर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या स्वतःचा असणारा लेकराचे पैसे सुद्धा त्या बापानं भरले, पण त्याच बापासारखे त्याच बापाकडं जर तुम्ही फक्त आणि फक्त पैशाच्या अपेक्षेने पुन्हा एकदा लालची होणार असाल, खऱ्या अर्थानं त्या बापानं जर सर्वस्व दिलंय, आपल्या पोटचा काळजाचा तुकडा दिलाय, तो तुकडा तुम्हाला जपता येत नसेल आणि फक्त थोड्याशा हव्यासासाठी जर आम्ही एखाद्या मुलीला हुंडाबळी होण्यास बळी पाडत असू तर कोणती नवरात्र आणि कोणता समाज आम्ही उभा करतोय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न सगळ्या नोकरदार मुलांसाठी, कदाचित माझं बोलणं आज तुम्हाला कडू वाटेल, पण सगळ्या नोकरदार मुलांसाठी एक प्रश्न आहे. मला सांगा, तुम्ही दिवसभर काम करून थकता किंवा थकत नाही? थकता. मग तुमची बायको जर नोकरी करत असेल, ती कोणतंही यंत्र नाही हे पहिलं समजून घ्या. मग तीही थकत असेल ना. पण आज जर बायकोला मदत करायची म्हटलं, कारण एका स्त्री जीवनाचं वास्तव किती अवघड एका वाक्यामध्ये सांगतो. नवरा लग्न झाल्यानंतर फक्त नवरा राहतो, पण मुलगी मात्र खऱ्या अर्थानं बायको या नात्यामध्ये प्रतिबिंबित होती. अहो जी मुलगी आईच्या घरी असताना कधी स्वयंपाकघरात घुसत नाही ना, तीच मुलगी आपली नोकरी सांभाळून लग्न झाल्यानंतर मात्र गुगलवर का होईना पण मेनू शोधत स्वयंपाक करायला शिकत असते. अहो एखाद्या मुलीचं आयुष्य जर आम्ही पाहिलं, घरी स्वतःचं ताटही बाजूला न करणारी मुलगी मात्र आता खऱ्या अर्थानं भूक लागली तर तिला एक पाच मिनिटं वेळ कळ निघत नव्हती, तीच मुलगी लग्न झाल्यानंतर मात्र खऱ्या अर्थानं आपल्या घरातील सगळ्यांचं सासरच्यांचं जेवण झाल्यानंतर जेवण करायला शिकते. अहो जी मुलगी सर्दी झाली तरी घर माहेर डोक्यावर घेत होती ना, तीच मुलगी मात्र लग्न झाल्यानंतर खऱ्या अर्थानं कितीही तापानं फणफणली तरी आपलं दुखणं समोरच्याला सांगायला टाळते. ती खऱ्या अर्थानं बायको होऊन प्रतिबिंबित होते. विचार करा, जर बायकोला नवऱ्याची भक्कम साथ असेल ना, ती उभ्या जगाबरोबर लढू शकते. पण जर नवऱ्याची साथ नसेल ती स्वतःबरोबर सुद्धा हरून जाते. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. अहो आज सरळ सरळ मला एक सांगा, बायको जर आठ नऊ तास जॉब करते आणि तुम्ही आठ नऊ तास जॉब करताय, प्रपंच तिचा एकटीचा किंवा तुमच्या एकट्याचा आहे का? प्रपंच जर दोघांचाही आहे तर दोघांचाही हातभार सारखा असायला हवा. पण सगळ्या सासूबाईंना हात जोडून विनंती करतो, तुम्ही सोप्या नाहीत. जर खऱ्या अर्थानं एखादा मुलगा, कारण महाराज आज तुम्हाला माझं बोलणं कडू वाटेल, पण पुढच्या पाच वर्षानंतर ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती असेल. सगळ्यात मोठं वास्तव आहे. आज जर दोघंही घरामध्ये काम करत असतील ना, एखाद्या मुलानं आपल्या आईला मदत केली, आपल्या बहिणीला मदत केली, त्याला श्रावणबाळ म्हणता, चूक की बरोबर. पण त्यानं जर बायकोला मदत केली तर काय म्हणता? त्याला बायकोचा गुलाम बनून मोकळे होता. मग कोणता समाज उभा करता याचा विचार करा. समानतेची वागणूक ज्या दिवशी देऊ ना त्या दिवशी खऱ्या अर्थानं नवरात्र असेल. नवरात्र म्हणजे फक्त पूजा करणं नाही, नवरात्र म्हणजे फक्त खऱ्या अर्थानं आरती करणं नाही, नवरात्र म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या कुटुंबाला समजून घेणं. कारण एक गोष्ट लक्षात घ्या माझ्या बहिणींनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज कोरोनामुळं आमच्या नोकरदार मुलांची जी परिस्थिती आहे ती इतकी खालावली आहे, पन्नास टक्क्याच्या पुढे सॅलरी आज मिळत नाही. सरकारी जर अधिकारी एखादा असेल त्याचा पगार जाग्यावर आहे, पण इतर खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांचे पन्नास टक्क्याने पगार घसरलेत. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पण ही परिस्थिती असतानाही तो आपल्या कुटुंबाला मात्र पुरेसा वेळ देतोय आणि अशा वेळेस मुलगी मात्र त्याच्या आर्थिक परिस्थितीवरून टोचून बोलत असेल तर ज्या प्रभू रामचंद्रांच्या खऱ्या अर्थानं रावणवधाचा हा सोहळा आम्ही साजरा करतो, जर रा रामायणामधून काही शिकायचं असेल ना, पहिली गोष्ट शिका सीतामाता. सीतामाता जर रामायणामधली आम्हाला समजली असती, महाराष्ट्रामध्ये घटस्फोट कधी झाले नसते. हे वास्तव आहे. तुम्ही म्हणाल कसं? लक्षात घ्या, अहो राजा जनकाची कन्या सीतामाता होती, जिचा पाऊल कधी मातीवर पडलं नाही. प्रभू रामचंद्रांसोबत विवाह झाला आणि अवघ्या काही दिवसांमध्ये वनवासाला जाण्याचा प्रसंग आला. प्रभू रामचंद्रांचं वाक्य होतं, सीता तू नाजूक आहेस, तू सुकुमार आहेस, तू माझ्या सोबतीनं येऊ नकोस, तुला वनवास झालेला नाही, तू याच ठिकाणी थांब. सीता मातेनं दिलेलं उत्तर कानाचे पडदे उघडे ठेवून माझ्या बहिणींनो, आज नवरात्रीच्या सणाच्या दिवशी ऐका, सीता मातेचं उत्तर होतं, स्वामी माझं लग्न तुमच्याशी झालंय, या महालाशी नाही. माझं लग्न तुमच्याशी झालंय, या सं तुमच्या संपत्तीशी नाही. जिथं जिथं फुले असतील तिथं तुम्ही पुढे चला, जिथं काटे असतील तिथं मी पुढे असेल. आपण जर सोबतीनं चाललो ना तर चौदा वर्षाचा वनवास आनंदानं पार होईल. सीता मातेची भक्कम साथ होती, म्हणून तर खऱ्या अर्थानं वनवास सुद्धा प्रभू रामचंद्रांचा स्वर्गमय झाला. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि आज फक्त आमचा पगार कमी जास्त झाला किंवा थोडेसे वाद झाले, प्रकरण घटस्फोटापर्यंत जात असतील, कोणता समाज उभा राहतोय विचार करायला हवा, विचार करायला हवा. कारण आज आम्हाला, आम्ही खऱ्या अर्थानं शिक्षणानं समृद्ध नक्कीच झालोय, पण आज आमच्या घरामध्ये आई जर दहा वाजेपर्यंत सिरियल सोडत नाही, आमची मुलीचं उद्याचं भवितव्य काय असणार? सगळ्यात मोठा प्रश्न आहे महाराज, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. रामायणामधील फक्त स्वामी, तुम्ही अनेक वेळा रामायण पाहिलंय बरोबर?
रामायणामध्ये सीतामाता प्रभू रामचंद्रांचा जेव्हा जेव्हा उल्लेख करते ना, ती स्वामी असा करते. आणि ज्या ज्या वेळी प्रभू रामचंद्र सीतामातेचा उल्लेख करतात, स्वामिनी असा करतात. आता स्वामी या शब्दाचा अर्थ आहे स्वा म्हणजे स्वाहा करणं, अंतकरणातला मी म्हणजे मीपणा. लग्नाच्या अगोदर मुलगा म्हणतो ते माझं आहे, तेही माझं आहे, ते पण माझं आहे. पण ज्या दिवशी सप्तपदी होते त्यानंतर माझा हा भाव गळून पडतो आणि आपला हा भाव सुरू होतो. पण आज नव्वद टक्के घरांमध्ये हा मीपणा जात नाही. स्वामिनी या शब्दाचा अर्थ आहे स्वा म्हणजे स्वाहा करणं, मी म्हणजे मीपणा, आणि शेवटचा शब्द आहे नी, सप्तपदीच्या नियमांचं पालन. पण तेच आज होत नाही, म्हणून प्रकरण घटस्फोटापर्यंत आहे. हे सगळ्यात मोठं वस्तुस्थिती आहे. अहो मनुष्य सोडा, देव सोडा, दानव सुद्धा फक्त आणि फक्त कुटुंब व्यवस्थेवर तरले. हे सगळ्यात मोठं वस्तुस्थिती आहे. जालिंधर खऱ्या अर्थानं फक्त आणि फक्त आपली पत्नी वृंदेच्या पतिव्रतेच्या बळावर तरुण गेला. रावण सुद्धा मंदोदरीच्या खऱ्या अर्थानं बळावरती तरुण गेला. प्रभू रामचंद्रांना सीता मातेची साथ होते म्हणून तर खऱ्या अर्थानं त्यांचा प्रवास श्रीरामचंद्र म्हणून झाला. अहो खऱ्या अर्थानं मुक्ता राणीसारखी बहीण होती म्हणून तर माऊलींनी लावलेली ताटी उघडली. जर ती ताटी उघडलीच नसती तर माऊलींचाही प्रवास महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय म्हणून झालाच नसता. अहो खऱ्या अर्थानं जर सावित्रीमाई नसते तर ज्योतिबा फुलेंचा प्रवास महात्मा म्हणून झाला नसता, आणि जिजाऊसारखी आई नसती तर शिवबांचा प्रवास छत्रपती शिवराय म्हणून झाला नसता. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं वास्तव आहे. ज्या दिवशी आमच्या घरातले हे नातेसंबंध सुदृढ होतील ना, त्या दिवशी खऱ्या अर्थानं आमचं घर स्वर्ग होईल आणि नवरात्रीचा तो पहिलं पाऊल ठरेल. हे वास्तव आहे. दुसरी गोष्ट लक्षात घ्या महाराज, दुसरी महत्त्वाची गोष्ट, एकीकडं आम्ही नवदुर्गेचा जागर करतोय, पण त्याच वेळी मात्र घरातले लेकरू मात्र तीच कळी कुस्करून टाकतोय. आज भ्रूणहत्येचं प्रमाण वेगानं वाढतंय. सगळं प वंशाच्या दिव्यासाठी जर ती पंती गर्भातच मारली जात असेल, कोणत्या नवरात्रीचा जागर आम्ही करतोय, हा सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. अहो प्रभू रामचंद्रांना घर घडवणारी कौशल्या माता होती म्हणून तर प्रभू रामचंद्र घडले. ती देवका देवकी होती, ती यशोदा होती म्हणून तर खऱ्या अर्थानं भगवान श्रीकृष्ण घडले. ती रुक्मिणी माता होती म्हणून तर ज्ञानोबाराय घडले, आणि मासाहेब जिजाऊ होत्या म्हणून शिवबाराजे घडले. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, हे आमच्या लक्षात यायला हवं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकीकडे आम्ही मा दुर्गेचा जागर करतोय आणि दुसऱ्या बाजूला जर कोणतंही वृत्तपत्र उघडा, अत्याचार, स्वैराचार आणि बलात्काराच्या बातम्या वाचतोय, कोणता नवरात्रीचा जागर करतोय. सगळ्यात मोठा प्रश्न आहे मायबाप, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बरं, आज हे फक्त नावं बदलत गेली आणि आज अशी अवस्था आहे, कधीही असे प्रसंग घडले. आता मागच्याच महिन्यात तीन प्रसंग असेच अत्याचाराचे घडले. पण असे प्रसंग जेव्हा जेव्हा घडतात ना, आम्ही एकच करतो, फक्त आमचे राजकारणी स्वतःच्या फायद्यासाठी त्याला जातीयतेचा रंग देतात आणि खऱ्या अर्थानं मात्र त्याला जातीयतेची एक कन्यार जोडली जाते. हे वास्तव आहे. पण हा कोणत्याही जाती धर्माला लागलेला रोग नाही, हा मानसिकतेचा रोग आहे. हे पहिलं समजून घ्यावं लागेल. थोडंसं मागं घेऊन जातो. गौतम ऋषींची पत्नी अहिल्या, ती खऱ्या अर्थानं एवढी रूपमान होती की स्वर्गादी राजा असताना इंद्राची नजर तिच्यावर पडली आणि खऱ्या अर्थानं इंद्रदेव सुद्धा मोहित झाला आणि गौ गौतम ऋषींची हीच पत्नी अहिल्या आपल्याला प्राप्त व्हावी म्हणून गौतम ऋषी स्नानासाठी गेलेले असताना इंद्रानं गौतम ऋषींचं रूप घेतलं आणि पाहता पाहता गौतम ऋषींची पत्नी अहिल्याच्या जवळ आला. पण ज्यावेळी गौतम ऋषींना हे समजलं, त्यांनी शा इंद्राला शाप दिला, तुला भग पडतील, आणि आपल्या पत्नीला शाप दिला की तू शिळा होऊन पडशील. उषा शाप होता, प्रभू रामचंद्रांच्या अंगठ्याचा स्पर्श होईल तेव्हा खऱ्या अर्थानं तुला पूर् पूर्वरूप प्राप्त होईल. मला सांगा, खऱ्या अर्थानं साक्षात देवांचा राजा इंद्र होता, पण त्याच्याही मनात वासना निर्माण झाली, त्याच्या अंगाला भग पडली. थोडंसं पुढं चला, अहो द्रौपदी मातेच्या वस्त्राला हात घालणाऱ्या कौरवांची वंशवेल नष्ट झाली. मा सीतेला अपहरण करणाऱ्या रावणाची सुद्धा वंशवेल नष्ट झाली. नव्हे नव्हे तर खऱ्या अर्थानं रावजी कोंड्याच्या मुलीच्या आबरूवर घाला घालणाऱ्या पाटलाचे सुद्धा शिवरायांनी हातपाय कलम केले. फक्त नावं बदलत गेली हो. ज्या गौतम ऋषींच्या पत्नीसोबत इंद्रानं जे केलं ना, त्याला आम्ही स्वैराचार नाव दिलं. ज्यावेळेस खऱ्या अर्थानं इंद्रा कौरवांनी ज्यावेळेस द्रौपदी मातेच्या वस्त्राला हात घातलं, त्याला आम्ही खऱ्या अर्थानं दुराचार हे नाव दिलं. त्यानंतरच्या काळामध्ये रावजी कोंडेच्या मुलीच्या आबरूवर घाला घालणाऱ्या पाटलाने जे काही केलं त्याला आम्ही अत्याचार नाव दिलं. आणि काल परवा कोपर्डी निर्भया खऱ्या अर्थानं मुंबईत घडलेला प्रसंग असेल, त्याला आम्ही बलात्कार नाव दिलं. नावं फक्त बदलत गेली, मात्र आजही मानसिकता बदलली नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि ज्या दिवशी मानसिकता बदलेल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली प्रत्येक ताई रस्त्यानं चालणं आनंदानं चालेल, तिला खात्री असेल हा माझ्या रामराज्याचा खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आहे, माझ्या रामराज्यातील हिंदुस्थान आहे.